भाजी, कढी असा मेनू तयार केला आजचा जेवणाचा.
रेकॉर्ड करू.
अभ्यास करतोय, क्रिकेट खेळतोय.
रेकॉर्ड नको करू मला. मी बनियान घातलं अजून, बनियान घातलं ना.
का बरं का बरं? हा मग आता नाही दाखवत दादूचा. मोगऱ्याला छान मस्त कडे आलेला आहे बघा, सुंदर.
झालेलं आहे ना, सकाळ संध्याकाळ थोडं थोडं पाणी.
हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आणि मजेतच राहायला हवं. तर सकाळची सुरुवात मस्त झालेली, छान आहे, पण थोडंसं busy रुटीन होतं कारण मेनू असा बनवलेला आहे त्याच्यामुळे. सो आई आता करते स्वयंपाक, म्हणजे अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि काय केलेलं ते पण मी तुम्हाला दाखवते आता. आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. सोमदादाचं आपलं चाललेलं आहे. आज रविवार आहे तरी पण सोमचे क्लासेस होते, ऑनलाईन क्लासेस होते, तर त्याचा आत्ता क्लासेस संपले आणि आत्ता तो आंघोळीला गेला. मुलं घरी असले ना की आपलं पण रुटीन चेंज होतं, कारण रोज सकाळी शाळा असते त्याच्यामुळे लवकर उठतो, सर्वात आधी सोमचीच आंघोळ होते आणि असं असतं. आणि सुट्टीच्या दिवशी मग त्याला सारखं म्हणावं लागतं की दादा आंघोळ करून घे, लवकर आटपून होऊन जातं. पण सोमदादा काही ऐकत नाही. आणि आताही म्हटलं की चल क्लासेस संपले जा, तेव्हा कुठे आंघोळीला गेला. तुमच्या घरात पण असंच मुलं करतात का? म्हणजे माहीत नाही. सोहमला सुट्टीच्या दिवशी थोडंफार असतं दादाचं की नाही मी आज थोडं निवांत करेल. आणि आमच्या घरात संडे सुद्धा रोज सारखाच असतो, वेगळं काहीच नसतं. आणि महेश आज पण गेलेले आहेत ऑफिसला, सो त्याच्यामुळे ते पण घरी नाही आहे. आणि तुम्ही म्हणणार की संडेला कुठलं ऑफिस असतं, तर असतं, ते सांगेल एक दिवशी कधीतरी निवांतपणे. ॲक्च्युली थोडं आहे तर थोडं डिटेलमध्ये सांगेल कधीतरी. तर त्याच्यामुळे ते घरीच नसतात, सॅटर्डेला नाही संडेला नाही. काल बऱ्याच दिवसानंतर त्यांनी सुट्टी घेतलेली होती, काल सॅटर्डे होता म्हणून, आज संडे आहे तर <laughs> असं आहे, तरी पण ते घरी नाही आहे. तर आमचं काय संडे असो मंडे असो आमच्यासाठी सगळे दिवस सारखेच असतात. आधी तसं नव्हतं, सॅटर्डे संडे असला की मस्त बाहेर जायचो आम्ही, छान एन्जॉय करायचो. आता ज्या दिवशी महेशची सुट्टी असते त्या दिवशी आमच्यासाठी संडे असतो, इतर वेळेला मग रेग्युलर. सो असं आहे. आणि खूप पसारा झालेला होता पण तो सगळा आवरला थोडाफार, इकडे तिकडे तिकडे कपडे पडलेले लॉन्ड्रीमध्ये, थोडे एक्स्ट्रा कपडे कालचे जमा केलेले, तर ते आज मी धुते, मशीन लावते. आणि तेच आहे, लवकर आंघोळी झाल्या तर कपडे पण टाकता येतात मशीनमध्ये, नाही तर आमचा सोमदादा तर काल पण मी कपडे सगळे धुवून घेतले. आणि आता ना थंडी पडायला लागली, दिवसाची वेळ आहे पण मी लाईट लावून शूट करते, कारण हे बघा इकडून इकडून इतका उजेड येतो ना छान, आणि ऊन पण येतं मस्त, तर त्याच्यामुळे छान वाटतं. पण काय होतं की ट्रान्सपरंट म्हणजे अशी समोरासमोर बिल्डिंग असल्यामुळे ना सतत कर्टन्स वगैरे थोडे लावून ठेवावे लागतात, कारण आपण आपल्या बेडरूममध्ये कसंही बसतो कसंही उठतो आणि ते सरळ दिसतं, म्हणून मग मी कर्टन आहेत ते अर्धे लावलेले असतात, अर्धे साईडला केलेले असतात आणि या मास मॉस्किटो नेट लावलेलं आहे, त्याच्यामुळे मग प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे हवा खेळती असते. मला ना असं बंद बंद केलेले घर अजिबात आवडत नाहीत. मी एरवी पण म्हणजे आधी पण माझे जेव्हा मॉस्किटो नेट नव्हते त्या घरामध्ये तरीसुद्धा माझ्या विंडो उघड्याच असायच्या. सकाळी छान फ्रेश हवा येते घरामध्ये, दुपारच्या वेळेला ऊन असायचं थोडं बंद करायची, पण संध्याकाळी पाच सहा म्हणजे उघडेच असायचे माझे. रात्रीसुद्धा खिडक्या उघड्याच असायच्या, कारण मला ते बंद केलं ना की असं दडपण येतं, घाबरल्यासारखं होतं, असं फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे जाळ्या आहेत त्याच्यामुळे प्रश्न येत नाही तिकडचं तिकडचं. आणि हॉलमधला सुद्धा सेफ्टी डोर म्हणजे कायम सेफ्टी डोरच उघडा असतो माझा दिवसभर. थोडं लॉक करून घेतलं की मग मी एकटी असते तरीसुद्धा मी तिकडे काही काम करत असते ना तरी माझं सेफ्टी डोर लावलेला असतो. फक्त इकडे बेडरूममध्ये असेल ना त्यावेळेला मी मेन डोर लावून घेते. तर असं आहे आता आजचं रुटीन. आणि चला बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय होईल. आज महेश थोडं हाफ डे लवकर येणार आहेत, तर बघूया दुपारी कुठे जायचं का. ते म्हणत होते थोडं डीमार्टला वगैरे जाऊन येऊ, कारण या महिन्यामध्ये गेलोच नाही आहे. पूजेच्या याच्यामध्ये इतके व्यस्त होते ना की वेळही मिळत नव्हता, त्याच धावपळीत मी होती आणि त्याच्यामुळे थकवा पण येतोय. आणि आईला मी तेच म्हणते की तू आली तर मला इतकं म्हणजे थोडा रिलॅक्स वाटते, कारण आई सगळं आवरून घेते, सकाळपासून ती लागलेली आहे स्वयंपाकाला, पटापट आवरून घेते आवरून घेते असं चाललेलं आहे. बाकीचं मी आवरते, मग ती किचनमध्ये असते आणि थोडंफार मग आपण मदत करतोच. तर चला आता काय मेनू होता ते दाखवते आणि आजच्या दिवसभरामध्ये आणखी मी काय काय करणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. सो चला आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
येईल पटा गरीब आहे आजची.
हा मग टाक ना बहीण, एक एक्स्ट्रा राहिली तर राहिली,
नाही नाही, बारीक आहे ना. हा हा, त्या कशा छोट्या छोट्या आहे ना.
आपल्यालाच खाणं आहे मग काय.
दोन दोन टाकले मस्त.
काय करते मम्मी?
मी का कळण्याच्या भाकरी छान, आंबाडीची भाजी, कढी, असा मेनू तयार केला आजचा जेवणाचा.
आंबाडीची भाजी आणि इथे होती दुपारची वेळ. तर दुपारच्या वेळेला मला लागली भूक, तर त्यासाठी मी इथे खाणार आहे गुलाबजामुन. आता हा डब्बा जरी भाकरवडीचा असला तरी त्यात भाकरवडी नाही आहे बरं का, तर त्यात भरलेले आहेत गुलाबजामुन.
आणि इकडे प्रसादाचा शिरा शिल्लक राहिलेला ते आपण गरम करतो.
आई गावावरून येताना माव्याचे गुलाबजामुन घेऊन आली होती, जे की सोहमला खूप आवडतात, तर ते आणलेले होते. आणि त्याचबरोबर म्हणजे दोन साईजचे तुम्हाला इथे दिसत असतील, तर जे छोटे आहेत ना ते आईने जे आणलेले आहेत ते आहेत, आणि जे मोठ्या साईजचे गुलाबजामुन दिसत आहेत तर ते मी बाहेरून विकत आणलेले होते.
असा आमचा स्वयंपाक आजचा.
म्हणजे प्रसादाला ज्यांना बोलवलं होतं संध्याकाळी तर स्नॅक्स वगैरे ठेवलेले होते, तर त्यासोबत देण्यासाठी मी गुलाबजामुन आणलेले होते. तर ते हे मोठ्या साईजचे आहेत. असे दोन प्रकारचे गुलाबजामुन होते आणि आता संपत आलेले, पूर्ण डबा हा फुल होता.
तर मग म्हटलं थोडेसेच राहिले तर मी ते एकत्र केले. आणि हे मोठे जे उरलेले आहेत ना ते मी एकटीच खाते, एक एक वगैरे असं खाते, कारण बाकीचे मग सोम आणि महेश या दोघांनीच संपवले. तर गुलाबजामुन गावावरून येताना तर ते आहेच, यावेळेला आईला सांगितलं. खवा पण आणला होता आईने, पण तो असंच आम्ही गरम करून साखर वगैरे टाकून असंच संपवला. आणि गुलाबजामुन मात्र आम्ही तिघांनी मिळून संपवलेले. तर खूप मस्त टेस्टी असे गुलाबजामुन होते. आणि मला दुपारी भूक लागलेली म्हणून मग मी म्हटलं चला थोडंसं गुलाबजामुन खाऊया. मला गोड ना खूप आवडतं, खूप आवडतं असं नाही, पण एक असतं ना की जेव्हा काहीतरी खायची क्रेविंग होते, एखादी वस्तू, एखादा पदार्थ, तर तो त्याच वेळेला मला खाय खावासा वाटतो. मग नंतर माझ्यासमोर तो असला ना तर किती म्हणजे इच्छा नसली तर मग समोर आवडीचा पदार्थ असला तरी मी ते खात नाही. आणि एखाद्या वेळेस असं होतं की काही क्रेविंग झाली आणि घरात काहीच नसतं आणि कधी कधी इतकं असतं ना खायची इच्छा नसते. त्यानंतर इथे ना आईला म्हटलं तू आलेली आहे तर chivda वगैरे मला थोडं बनवून दे. तर आई इथे chivda बनवत होती. आणि हो, आईला ना chivda वगैरे हे म्हणजे लहानपणापासून आमच्या घरामध्ये असे डबे वगैरे भरलेलेच असायचे, तर ते आवडतं. आणि माझ्या घरात मी नेहमी मुरमुऱ्यांचा chivda वगैरे असा करतच असते. तर आई होती अनायसे आलेली, तर म्हटलं तुझ्याच हाताने मला थोडं ते बनवून दे. तर इथे दुपारच्या वेळेला आई chivda वगैरे बनवत होती. दोन प्रकारचे बनवले, मुरमुऱ्यांचा पण बनवला आणि एक पोह्यांचा सुद्धा बनवलेला. काय काय बनवते?
हा, आता मी मुरमुऱ्यांचा chivda बनवते. छान असे मुरमुरे मस्त छान हळद मीठ टाकून थोडंसं तेल घालायचं आणि हळद मीठ टाकून असे परतवून घ्यायचे तिच्यामध्ये, म्हणजे छान हां कडक होऊन जातात मग ते.
भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे.
नंतर मग सर्व तळून टाकायचं तिच्यात.
पोहे भाजून झालेले मस्त.
हम्म. तो पोह्यांचा वेगळा.
हळद कमी वाटते का की नाही? नंतर फोडणी पडेल ना त्याच्यात, फोडणी पडेल तेव्हा परत.
मीठ टाकेल ना नंतर मी आता
पण मस्त झाले, एकदम क्रिस्पी झाले.
ते आता शेंगदाणे वगैरे तळीन ना, तिच्यावर थोडीशी हळद घालून दिली तर होऊन जाईल.
हम्म. मी याचाच बनवला ना पोह्यांचा, याचा मुरमुऱ्यांचा बनवला की लगेच संपतो, बनवला की आणि मक्याचा, मक्याचे पोहे थोडेसे टाकले की
हम्म. मक्याचा वेगळा करते का मग तू?
नाही, याच्यातच टाकते मी, थोडेसे तळले की त्यातच मिक्स करून देते.
हं तळून डाळ्या मक्याचे पोहे थोडे शेंगदाणे.
हम्म.
एक पाकिटाचा केला.
हम्म.
आता काय म्हणे, गडबडीत कोण खाणार आहे, आपल्या घरी बी बारे तो chivda, पप्पा बी बारे, आता काय ते बी त्या लोकांबरोबर जेवणालाच जात राहतात.
हम्म.
हे वेगळे मुरमुरे, थोडे बुटके.
हम्म.
आपल्या येताना ते लांब लांब येतात छान. वेगळे. तेव्हाच संपतो ग तो.
मग काय असतं ते.
भूक लागली की खाल्ले डिशभर, भूक लागले की तर लगेचच संपून जातो.
आमच्या घरी एक पाकिट आता तेव्हाच ते पप्पानं ते चैतालीन तेच, मी तर एकदा बी खात नाही.
हो ना. पण ते दुसरं खाण्यापेक्षा ते बरं वाटतं की चला ह्याच्याने काय होतं, पोटही भरतं, हलकं फुलकंही असतं.
हं.
पप्पा कुठे गेले? पप्पा काय करताय?
हा.
मस्त उन्हात बसले, ऊन खाताय ऊन.
हम्म. हम्म.
आमचे झाड मोगऱ्याला छान मस्त कडे आलेलं आहे बघा, सुंदर.
याला आहे ना, सकाळ संध्याकाळ थोडं थोडं पाणी टाकत जाय.
कशाला?
कुंड्यांना.
झाडांना ना सकाळ संध्याकाळ नाही, एकच टाइम टाकायचं.
हम्म.
मग ते जास्त हे ओलं झालं ना, मग तो काय म्हणे मुळा सडून जातात त्याच्या. ओलं नाही ठेवायचं, फक्त एक टाइम टाकायचं. छान झालाय मोगरा आहे बघा मस्त. कड्या आल कड्या येतील आता इथे छान.
हे
हे नवीन आलं आता पूर्ण इथून.
हे पण जगून जाईल, हे जगेल, ते जगेल.
हं. हे आता आईने आणलं माझ्या नवीन.
हम्म.
हे जगलं पाहिजे. जगलं ना की मग एक कुंडी बदलावं लागेल, फोडून तशीच्या तशी ठेवावं लागेल थोडं मोठ्या कुंडीत.
जगेल जगेल ते जगेल. तसं तसं जगेल, फुटतं ते खालच्या खाली.
हो का? आणि तुळशी पण छान झाली आता, मंजुळा आल्या तुळशीला मस्त. फुटलं ते. हे एक पानाचं आणलं होतं.
ते पण नवीन, ते पण झालं आहे.
हम्म. हे एक नवीन आणलेलं.
हम्म.
हे नवीन आणलं ना आईने आता.
हम्म, आता आणलं मी
हे छान झालं. हे पण एक हा.
त्याला आहे ना, हे आता असंच वाढेल आणि त्याला मध्ये एक मग डीर निघेल.
हम्म. हा.
तो असा लांब बारीक काडी राहते, त्याच्या टोकावर परत असं पानाईचं फुटतं,
हा, त्याला बाद.
पानाईचं फुटतं आणि त्याला आजूबाजूला हे मुळाईसारखं राहतं, तेच खांडायचं आणि तेच लावायचं, म्हणजे ते परत याच्यासारखं फुटतं.
अच्छा, परत जगेल ते.
हा,
हे आमच्या केळीचं छान, केळीचं छान झालं पण.
छान झालं.
हम्म. आणि इकडे मनी प्लांट लावला.
सागरच्या आईनं दिलं होतं ते.
मनी प्लांट बाहेर का बरं ठेवला? कोण ठेवला तो? तुम्ही ठेवला?
आईनं ठेवलं ते.
आई, मनी प्लांट कोणी ठेवला ग बाहेर? बाहेर नाही ठेवायचा मनी प्लांट. ते म्हणता उन्हात ठेवलं की मग जास्त जडून जातात.
आमचा तर बाहेरच राहतो.
ते तुमच्याकडची जमीन वेगळी बाबा. ते ओरडता बाहेर ठेवला की. हा पाणी तर टाकते मी. आणि हा एक लावला.
कढीपत्ता नाही आणतो का भेटायला?
छान.
मी तर माझ्या बाहेर होते झाले तर रिकामेच होते, मग काय नाही.
इकडे भेटतच भेटत नाही का?
हम्म
भेटत विकत काही नाही भेटत.
भेटतच नाही कढीपत्ता.
काय भेटतो कढीपत्ता तुम्ही आणला का बरं?
अरे आठवणच नाही या टायमाला.
भेटतो कढीपत्ता पण. क्या कर रे भाई?
रेकॉर्ड करू रेकॉर्ड नको करू म्हणा.
अभ्यास करतोय, क्रिकेट खेळतोय का बरं? का बरं?
बनियान घातलं म्हणून, बनियान घातलं म्हणून.
हा मग आता नाही दाखवत. दादूचा अभ्यास बघा.
ना. असं काय करतो सांगून नाही पाहिजे. शर्ट का नाही घातली असते?
तर घालत नाही तू शर्ट.
अरे घातली असते.
दाखवतच नाही बघ. दाखवलं का? नाही दाखवलं, नाही दाखवलं.
तरी माझं तर स्टार्टिंग झालं.
आणि इकडे पोहे वगैरे, पोह्यांचा chivda वगैरे मस्त रेडी झालेला होता आणि खूप छान झाला होता, टेस्टी झालेला होता. अर्थात आईने बनवला तर चांगला हा होणारच आणि बरेच दिवस तो गेला. आणि आणखी एक गोष्ट मला इथे सांगायची आहे की माझ्या सासूबाई आणि मम्मी पप्पा याच दिवशी परत जाणार होते गावाला, कारण की तीन चार मा म्हणजे माझी आई तर अचानकच आलेली होती, पूजा होती म्हणून, आणि आई तर होत्याच. तर मग आईंचं ज्या दिवशीचं काढलेलं होतं ना त्याच दिवशीचं रिटर्न मी मम्मी पप्पांचं पण काढायला सांगितलं होतं भाऊला.
ते मागच्या वेळेस मी असं हे केलं ना, पण मग मीठ कमी झालं होतं थोडं.
तर ते पण तिघंही एकाच गाडीचं होतं त्यांचं, फक्त जे डबे आहेत ते वेगळे होते, म्हणजे कोच जे आहेत ना ते वेगवेगळे होते, सीट वगैरे, पण गाडीच एकच होती.
मग थोडं मी केलं होतं तर.
सो त्यामुळे थोडं इझी झालं पोचवण्याला वगैरे. आणि आज रात्रीचीच गाडी होती, म्हणजे ज्या दिवशीचा हे व्हिडिओ शूट केला ना त्याच दिवशी रात्री लगेच ते जाणार होते.
काय ठीक आहे, वरच्यावरती उचलून घे.
तर दुपारी हे सगळं झालं आणि संध्याकाळी मग सोहमला क्लासला वगैरे सोडायला गेले मी आणि आल्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळं करण्यामध्ये खूप वेळ गेला. त्यामुळे रात्रीचं मी म्हणजे ते जेव्हा जायला लागले त्यानंतरचं संध्याकाळचं मी काहीच शूट केलेलं नाही. पण त्यांना पोचवायला आम्ही स्टेशनवर गेलेलो होतो महेश आणि मी. तर असं हे रुटीन होतं या दिवशीचं. तर पुढचं मी काहीही शूट केलेलं नाही, पण मम्मी पप्पा हे घरी गेलेले आहेत, तीन चार दिवसच आलेले होते. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.